श्रीराम. ज्ञानदेव पाठातील अठ्ठावीसावा अभंग मी म्हणतोय. आ आ आ ज्ञानदेव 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 ज्ञानदेव, माझ्या ज्ञानदेवे samadhi घेतली, माझ्या ज्ञानदेवे samadhi घेतली. संजीवन झाली ख्याती त्याची, संजीवन झाली ख्याती त्याची, माझ्या ज्ञानदेवे samadhi घेतली, माझ्या ज्ञानदेवे samadhi घेतली. एक हस्त दिला पांडुरंगा हाती, एक हस्त दिला पांडुरंगा हाती, दुजया निवृत्ती गुरु धरी, दुजया निवृत्ती गुरुधरी माझ्या ज्ञानदेवे samadhi घेतली. samadhi विवरी जाऊनी बैसला, samadhi विवरी जाऊनी बैसला, सामोरी ठेविला नवमाध्याय, सामोरी ठेविला नवमाध्याय, नवमाध्याय. माझ्या ज्ञानदेवे samadhi घेतली. गुरुने विवरी चिरा ठेविलासे, गुरुने विवरी चिरा ठेविलासे, शोक दाटलासे त्रिभुवनी, शोक दाटलासे त्रिभुवनी. माझ्या ज्ञानदेवे samadhi घेतली. मकरंद म्हणे सांगे नामदेव, मकरंद म्हणे सांगे नामदेव, झाला ज्ञानदेव समाधिस्थ, झाला ज्ञानदेव समाधिस्थ, झाला ज्ञानदेव समाधिस्थ. माझ्या ज्ञानदेवे samadhi घेतली. संजीवन झाली ख्याती त्याची, संजीवन झाली ख्याती त्याची, माझ्या ज्ञानदेवे samadhi घेतली.
ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भवसिंधू, उद्धराल जाणा भवसिंधू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भवसिंधू, उद्धराल जाणा भवसिंधू. ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भवसिंधू, उद्धराल जाणा भवसिंधू. ज्ञानदेव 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 ज्ञानदेव.
मूळ माया त्याचं विश्रांती किंवा लयस्थान असल्यामुळे याला महत ब्रह्म असं म्हटलं. या परमज्ञानाला विकारा बहुवस थोरी अर्जुना हेची करी, म्हणून अवधारी महत ब्रह्म. मूळ मायेपासून विकारांची बहुवस थोरी होते आणि मूळ माया दिक् ज्याच्यामध्ये विश्रांती पावतात, लयाला जातात, म्हणून ते मन महत ब्रह्म.
याच्यापासूनच तत्वतः विकार वाढतात, म्हणून हे महत ब्रह्म. अव्यक्तवादमती अव्यक्त ऐसी वदंती. अव्यक्तवादी जे आहेत ते याला अव्यक्त या नावानीच ओळखतात. अव्यक्तामध्ये एक अव्यक्त जे परब्रह्म, दुसरं अव्यक्त म्हणजे व्यक्त दशेला येण्याच्या आधी असणारी मायेची स्थिती, तेही एक अव्यक्तच. जसं सत्व, रज आणि तम हे आपल्याला ज्या स्वरूपात दिसतात त्याच्या आधी ते ज्या मूळ अव्यक्त स्वरूपात होते ते परब्रह्म स्थितीमध्ये नव्हते, पण अव्यक्त दशेमध्ये होते आणि तिथून ते व्यक्तत्वाला येतात. त्यामुळे अव्यक्तवादी जे आहेत ते या मूळ मायेलाच अव्यक्त असं म्हणतात. सांख्यांची आहे प्रतीती प्रकृती हेची, आणि सांख्य याला प्रकृती असं म्हणतात. वेदांती येते माया ऐसे म्हण म्हणिजे प्राज्ञराया, यालाच वेदांती माया असं म्हणतात. असो किती बोलो वाया अज्ञान हे, याच्या संबंधी किती सांगणार, हे मुळातच अज्ञान. माया याचा अर्थ जे काही नाही ते, या मा सा माया. वेदांती येते माया ऐसे म्हणिजे प्राज्ञराया, असो किती बोलो वाया अज्ञान हे. आपला आपण पेया विसरू जो धनंजया, तेची रूप यया अज्ञानासी. हे अज्ञान निर्माण कसं होतं? आपला आपल्याला विसर पडतो. आपण परमात्म स्वरूप असताना परमात्म स्वरूपाचा आपल्याला विसर पडतो आणि त्यामुळं आपण जे आहोत असं वाटतं तीच माया. वस्तुतः तसं नसताना जे आहोत असं वाटतं. आणिकही एक असे जे विचारावेळे न दिसे.
का घन जैसी होय, का न वियता वायुते वांझे आकाश रिते, तया ऐसे निरुते अज्ञान गा. नीट विचार जर केला, विवेक जर केला तर त्या विवेकाच्या वेळेला जी दृग्गोचर होत नाही आणि विवेकरहित अवस्थेत जी खरी वाटते. जसं वात पाहायला सुरुवात केली वातीनी की अंधार नाहीसा होतो, वात विझली की अंधार झालाच, अंधार या नावाचा पदार्थ नाही. हलविलिया जाय निश्चळी तरी होय. साय आली आणि दूध हलवलं तर परत ती दुधामध्ये मिसळून जाते, पण निश्चळ दूध राहिलं की परत जशी वर येते. दुधी जैसी साय दुधाची ते, पै जागरू ना स्वप्न ना स्वरूप अवस्थान. जागृतीही नाही, स्वप्नही नाही आणि स्वरूपात रमलेली स्थिती ही देखील नाही. ते सुषुप्तिका घन जैसी होय. अशी गाढ निद्रा जशी असावी तशी ही स्थिती. कान वियता वायुते वांझे आकाशरिते, तया ऐसे निरुते अज्ञान गा. वायू निर्माण झाला की आकाशात काही हालचाल होते आणि न वियता वायुते, वायू जर आकाशामध्ये निर्माण झाला नाही तर वांझे आकाशरिते, आकाशातच वायू होतो आणि वायू निर्माण झाला नाही तर आकाश हे वांझ म्हणजे वायूखेरीज जसं असतं, रित रिकाम. तया ऐसे निरुते अज्ञान गा. पैल खांबू का पुरुखू ऐसा निश्चयो नाही एकू, परी काय नेणो आलोकू दिसत असे. आभास तर दिसतो, पलीकडं काही खांब आहे का कोणी उभा आहे पुरुष, अंधारात जसा भ्रम व्हावा कोणीतरी तिथं आहे म्हणून घाबरावं आपण. तो खांब आहे का खरंच कोणीतरी पाहत उभा राहिलेला एखादा मनुष्य आहे, भास तर होतो आहे.
तेवी वस्तू जैसी असे तैसी कीर न दिसे. खांब असेल तर खांबपणाने दिसत नाही, किंवा मनुष्य असेल तर मनुष्यपणाने दिसत नाही. वाटलं तर खांब, वाटलं तर मनुष्य, असं जसं व्हावं. तेवी वस्तू जैसी असे तैसी कीर न दिसे. परब्रह्मसत्ता जशी असते तशी न दिसता एक वेगळाच पदार्थ दिसायला सुरुवात होते. परी काही अनारिसे देखीजे ना, त्याच्यापेक्षा विपरीत असं काही ना राती ना तेज, ते संधी जेवी सांज. भ्रम होण्यासाठी रात्रही नको आणि व्यवस्थित उजेड देखील नको, अशा संधी प्रकाशामध्ये दृष्टीभ्रम होतो. तेवी विरुद्ध ना निज ज्ञान अथी, निज स्वरूपाची जाणीवही नाही एका बाजूला, आणि एका बाजूला निज स्वरूपाची जाणीव नसल्यामुळं विपरीत पदार्थ तर तो दिसतो पण विपरीत आहे हेही कळत नाही. अशा स्थितीत जगदाभास होतो. ऐसी कोणी एकी दशा तिये वादू अज्ञान ऐसा, तया गुंडलिया प्रकाशा क्षेत्रज्ञ नाम. अशी अशी जी दशा त्याला अज्ञान असं म्हणायचं, जे मुख्यतः एका मूळ वस्तूवरच उभं आहे पण मूळ वस्तू जशीच्या तशी दिसत नाही, म्हणून ते अज्ञान. तया गुंडलिया प्रकाशा क्षेत्रज्ञ नाम. आणि गुंडलिया प्रकाशा म्हणजे त्याच्या आत जे चैतन्य असतं त्याला क्षेत्रज्ञ असं म्हणतात. अज्ञान थोरिये आणि जे आपण पे तरी नेणीजे, ते रूप जाणीजे क्षेत्रज्ञाचे. या क्षेत्रज्ञाने अज्ञानाला फार मोठं केलं, जे जगताला फार मोठं केलं, फार महत्व दिलं. तो क्षेत्रज्ञ आपल्या स्वतःला तर जाणत नाही आणि परमात्म वस्तू असताना मायेला मोठं करतो. ते रूप जाणीजे क्षेत्रज्ञाचे. हाची उभय योगू बुझे बापा चांगू, सत्तेचा नैसर्गू स्वभाव हा. सत्तेचा म्हणजे परमात्म सत्तेचा निसर्गतः असणारा हा स्वभाव, अज्ञानजन्य स्थिती.
क्षेत्रज्ञ योगाने प्रत्येकाच्या आत असणारी आणि त्यामुळं बाहेर जगत सत्य असं वाटणारी. मम योनिर्महद् ब्रह्म तस्मिन गर्भम दधाम्यहम संभव सर्व भूतानाम ततो भवती भारत. याच्यावर खूप मोठं निरूपण केले ज्ञानेश्वर महाराजांनी. आता अज्ञानासारिखे वस्तू आपण पाची देखे, परी रूपे अनेके नेणो कोणे. जैसा रंकू भ्रमला म्हणे जारे मी रावो आला, का मूर्छितू गेला स्वर्गलोका. तेवी लचकलिया दिठी मग देखणे जे जे उठी, तया नाम सृष्टी मीची विये पैगा. क्षेत्रज्ञाला स्वरूपाविषयी भ्रम निर्माण झाल्यामुळं त्याच्या दृष्टीला जी लचक पडते त्यामुळं त्याचं जे पाहणं आहे ते पाहणं वस्तुतः त्यांनी परमात्मा पाहायचा, त्याच्याऐवजी सृष्टी तो पाहायला लागतो. मग देखणे जे जे उठी तया नाम सृष्टी मीची विये पैगा. जैसे का स्वप्न मोहा तो एकाकी देखे बहुवा. जसा स्वप्नामध्ये मोहित होऊन तो एकाकी असताना आपण अनेक विध झालो असं पाहतो. आपण एका घरात आहोत, मित्राशी बोलतो आहोत, तिथं अजून एक मित्र आला, सगळे मिळून फिरायला गेलो, मग कुठेतरी जेवायला गेलो, वस्तुतः एकच असताना. जैसे का स्वप्न मोहा तो एकाकी देखे बहुवा, एकातूनच अज्ञान घनजन्य सुषुप्त स्थितीत स्वप्न जेव्हा पडतं तेव्हा तो एकटा असताना बहुविध होतो, तोच सर्व काही होतो. तोची पाडू आत्मया स्मरणे विनासे, तेच आत्म्याचं विस्मरण झालं तर तीच गोष्ट घडते, जगत सत्य वाटायला लागतं. खरं म्हणजे तोच जगत होतो असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. भ्रमामुळं परमात्म्याच्या ऐवजी जगत स्थिती तो पाहतो. हेची अनिभ्रांती प्रमेय उपलवू पुढती, परितू प्रतीती याची घेपा. अनिभ्रांती प्रमेय तरी माझी हे गृहिणी अनादी तरुणी अनिर्वाच्य गुणी अविद्या आहे, ये नाही हेची रूप ठाणे हे अति उमप, हे निद्रिता समीप चेतादुरी. माझी गृहिणी, माझी पत्नी अनादी सतत तरुण असणारी, कधीही ती वृद्ध होत नाही अशी.
आणि तिच्या गुणांबद्दल जर बोलायचं झालं तर इतके अगणित गुण तिच्यापाशी आहेत की कुठल्याही गुणाचं पुरेपूर वर्णन करता येणार नाही. अशी कोण? अविद्या. या अविद्येच्या दृष्टीने जर पाहायचं झालं, अविद्येकडे पाहायचं झालं तर इये नाही हेच रूप, खरं म्हणजे ती नाहीच आहे, ती नसणं हेच तिचं रूप आहे, पण ती असल्यासारखी भासते. ठाणे हे अति उमप, पण तिचं रूप अतिशय मोहक असतं. हे निद्रिता समीप, जितकी विद्येविषयी झोप असेल, ज्ञानाविषयी झोप असेल, स्वरूपस्थितीविषयी झोप असेल, तितकीही जवळ असते. चेतादुरी, आणि जर स्वरूपविषयक बोध झाला तर मग अशा प्रकारची कुठलीच तरुणी नाही अविद्या नामक. पै माझेनी अंगे पहुडलिया हे जागे आणि सत्ता संभोगे गुरविणी होय. मी उपभोग घेतो अशा प्रकारची भावना क्षेत्रज्ञाच्या ठिकाणी निर्माण झाली की ही गुरविणी म्हणजे मोठी झाली समजा. ही किती मोठी होईल काही सांगता येत नाही. अट फक्त एकच आहे की माझं स्वरूप विसरल्याबरोबर ही जागी होते. पै माझेनी अंगे पहुडल्या हे जागे, महद ब्रह्म उदरी प्राकृती आठई विकारी गर्भाची करी पेलोवेली, उभय संगू पहिले बुद्धितत्व प्रसवले, बुद्धितत्वे भारैले होय मन, तरुणी ममता मनाची ते अहंकार तत्व रची, तेणे महाभूतांची अभिव्यक्ती होय. आणि विषयेंद्रिया गौसी स्वभावे तव भूतासी, म्हणून येती सरीसी तियेही रूपा. झालीनी विकारक शोभे पाठी त्रिगुणाचे उभे, तेव्हा ये वासना गर्भे ठाये ठावो. रुखाचा आवाका जैसी बीजकणिका, जीवी बांधे उदका भेटत खेवो, तैसी माझे निसंगे अविद्या नाना जगे आर घेवो लागे आणि यांची. रुखाचा आवाका, जे वृक्ष केवढं मोठं हो, मोठा होईल, जैसी बीज कणिका जीवी बांधे उदका भेटत खेवो, सगळ्या वृक्षाचा आवाका जसा बीजात सामावलेला असतो, फक्त त्या बीजाला उदक पाणी भेटण्याची आवश्यकता असते की ते रुजलंच आणि मग खरा वृक्षाचा आवाका केवढा मोठा ते लक्षात यावं. तैसी माझे निसंगे अविद्या नाना जगे, आर घेवो लागे आणि याची ती मूळ घेते अविद्या माझ्या संगतीने. माझी संगती म्हणजे अज्ञानजन्य भाव निर्माण झाल्यामुळंच, माझ्यामुळेच निर्माण झालेली आहे अशी भासणारी ही माया फार मोठी होते. मग गर्भगोळा तया कैचे रूप तै ये आया, ते परियेसे राया सुजनांचिया. आता आता ऐका काय काय कसं कसं होतं, कशी सृष्टी निर्माण होते. ज्ञानेश्वर महाराजांनी हे देखील इतक्या रोचक पद्धतीने सांगितलंय, समजलं पाहिजे बस. हरी हरी, समजण्याची गरज आहे. मी जे बोलतो ते केवळ समजण्यासाठी, थोडं त्याच्यावर चिंतन केलं की आपलं आपल्याला समजतं, त्याकरता मी मध्ये मध्ये बोलतो. मलाही अजून ही ज्ञानेश्वरी अशी वाचली की अशी समजली असं होत नाही, त्याच्यावर थोडा विचार करायला लागतो, काय लिहिलंय असं विचार करत करत पुढे जाणं ही ज्ञानेश्वरी वाचन. नाहीतर मग वाचलं आणि काहीच नाही कळलं असं असं होऊ शकतं. तसं नको व्हायला, थोडंसं तरी समजून वाचायला पाहिजे. म्हणून मी बोलतो, मागं कधीतरी म्हटलं तसं बोलतो म्हणण्यापेक्षा तुम्हाला सांगण्याच्या ऐवजी हे काय आहे हे समजून घेतो आणि वाचतो. ते समजून घेणं मनातल्या मनात न करता पुटपुटतो, हे लावलेलं असल्यामुळे तुम्हाला ते आपोआप ऐकू जातं, <laughs> नाहीतर मग आपल्या पारायणासारखं होईल. वाचलं तर भरपूर, कळलं तर काही नाही. आणि नंतर पवित्रतेचा भाव आला, ज्ञानेश्वरी वाचली, पारायणानंतर तो येतो बरं का, पण आपण सगळ्यांनी अनुभवलाय, खरंच मोठी गोष्ट घडते. तरी देखील त्याच्यात डूब देऊन राहणं, त्याच्यात काय आहे ते पाहणं हेच करायला हवं. अशी मजा आहे. चला मंडळी, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय, परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय, सब संतन की जय, जय जय रघुवीर समर्थ. हरी.